Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. इचलकरंजी परिवहन कार्यालयाचे एम एच एक्कावन्न ए मालिका सुरू होणार, दिपक पाटील. नवनिर्मित उपप्रादेशिक परिवहन कार्यालय इचलकरंजीच्या वतीने नवीन दोन चाकी आणि चार चाकी एम एच एक्कावन्न ए नोंदणी मालिका अठरा मार्च चोवीसपासून सुरू करण्यात आली आहे. नवीन वाहनांसाठी पसंती क्रमांकासाठी अर्ज स्वीकारण्यात येत आहेत. तरी याचा हातकणंगले व शिरोळ तालुक्यातील नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन उपप्रादेशिक परिवहन अधिकारी दिपक पाटील यांनी एका पत्रकाद्वारे केले आहे. इचलकरंजी शहरात शहापूर येथे नवनिर्मित उपप्रादेशिक परिवहन कार्यालय सुरू झाले आहे. त्यामुळे नवीन वाहन नोंदणी मालिका सुरू करण्यात येत आहे. पसंतीचा क्रमांक घेण्यासाठी इच्छुकांनी कार्यालयाशी संपर्क साधून माहिती घ्यावी. यापूर्वी पसंती क्रमांक घेण्यासाठी हातकणंगले व शिरोळ तालुक्यातील नागरिकांनी कोल्हापूरला जावे लागत होते. आता इचलकरंजीमध्येच परिवहन कार्यालय सुरू झाल्याने नागरिकांची मोठी सोय झाली आहे. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.